नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Bharat सरकार मान्यता प्राप्त भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचाराविरोधी लढा देणाऱ्या राज्यव्यापी सामाजिक संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुखपदी कडेगावचे संजय पाटील उर्फ सुपणेकर दाजी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना निवडीचे पत्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब रघुनाथ कांबळे यांच्या हस्ते बहाल करण्यात आले. यावेळी बोलताना संजय पाटील उर्फ सुपनेकर दाजी म्हणाले की, भ्रष्टाचाराचा नायनाट करण्यासाठी प्रशासनासह सर्वच व्यवस्था भ्रष्टाचाराने बरबटलेली आहे. या व्यवस्थेला नेस्तनाबूत करून जनसामान्यांचे विश्वासाचे नाते निर्माण करण्याची भूमिका घेणार आहे. भ्रष्टाचार हा विषय देशासमोरील मोठे आवाहन असून ते तोडण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील सर्व संघटित शक्तींनी साथ देण्याची गरज आहे. भ्रष्टाचाराविरोधातील लढा मोठा करून या माध्यमातून जनसामान्यांना एकत्रित करून भ्रष्टाचाराविरुद्धची लढाई ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. पश्चिम महाराष्ट्रातील प्रशासनात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराची प्रकरणे समोर येत आहेत. शासकीय पगारदार मंडळी जनतेच्या जीवावरती कामासाठी घामाचे दाम ओरबाडून घेण्याची भूमिका घेत आहेत. अशा निडर, बेशिस्त आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना चाप लावल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे संजय पाटील उर्फ सुपनेकर दाजी म्हणाले. Bureau report, 7 Star News, Vita.